Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. कापडणे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी अनिल नथ्थू माळी तर व्हाईस चेअरमनपदी रवींद्र पाटील यांची बिनविरोध निवड. भागीरथी प्रतिष्ठान व कापडणे ग्रामस्थांच्या वतीने निवड झालेल्या चेअरमन व व्हाईस चेअरमनांचा केला सत्कार. नुकतेच कापडणे विकास कार्यकारी सेवा सोसायटीची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक संपन्न झाली. त्यात कापडणे विकास कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी श्री अनिल नथ्थू माळी व व्हाईस चेअरमनपदी श्री रवींद्र कौतिक पाटील यांची बिनविरोध निवड झाली. धुळे तालुक्यातील कापडणे येथील विविध कार्यकारी सोसायटी असून त्या सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक घेण्यात आली. त्यात निवडणूक अधिकारी म्हणून अमोल एंडाईत तर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून योगेश पाटील यांनी काम पाहिले. विहित वेळेत कुठलाही दुसरा अर्ज चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी दाखल न झाल्याने चेअरमनपदी अनिल नथ्थू माळी तर व्हाईस चेअरमनपदी रवींद्र पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. त्याचाच एक भाग म्हणून नवीन निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार व सन्मान भागीरथी प्रतिष्ठान व कापडणे ग्रामस्थ यांच्या वतीने कॉम्रेड शरद पाटील वाचनालय वीर एकलव्य पुतळ्याजवळ संपन्न झाला. त्यात गावातील सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेस मनोगत व्यक्त करताना बऱ्याच लोकांनी जुन्या गोष्टींना उजाळा दिला. त्यात सर्वांच्या मुखाने प्रामुख्याने एक गोष्ट निघाली की सदर विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी जी निवड अनिल नथ्थू माळी यांची झाली आहे, आजपासून पन्नास वर्षापूर्वी त्यांचे वडील उद्यान पंडित नथ्थू जयराम माळी हे देखील या विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन राहिलेले आहेत. तोच बहुमान आता मुलाला मिळाला म्हणून सर्वांमार्फत कौतुक होत आहे. या प्रसंगी नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी उपस्थित शेतकरी व ग्रामस्थांना ग्वाही दिली की येणाऱ्या काळात शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू व आमच्या पदाला न्याय देऊ. यासाठी सर्व ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी व पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करायचे आहे, असे देखील आवाहन या प्रसंगी केले.
सदर सत्कार समारंभ प्रसंगी चेअरमन अनिल नथ्थू माळी, व्हाईस चेअरमन रवींद्र पाटील, पत्रकार जगन्नाथ पाटील, संजय भाऊसाहेब पाटील, भागवत पाटील, दत्तात्रय महाजन, राजेंद्र माळी, दादाजी माळी, सुनील पाटील, बन्सीलाल पाटील, काशीनाथ भील, अविनाश बोरसे, भैया पाटील, शैलेश गुरव, भटूशेठ वाणी, भाऊसाहेब पाटील, प्रमोद पाटील, रवींद्र पाटील, भूषण ब्राह्मणे, चुडामण पाटील, रवींद्र पाटील, ललित बोरसे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होले. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना चेअरमन म्हणाले की,
काल पंचवीस सप्टेंबर रोजी कापडणे येथील विविध कार्यकारी सोसायटीची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक होती. त्या निवडणुकीत सर्व सभा संचालक मंडळाच्या एकमताने कालची निवडणूक ही बिनविरोध करण्यात आली आहे. त्या निवडणुकीत मी अनिल नत्थुमाळी व व्हाईस चेअरमन पदासाठी व व्हाईस चेअरमन पदासाठी रवींद्र पाटील यांची काल बिनविरोध निवड निवडणूक त्यांची झाली आहे. अत्यंत साध्या पद्धतीने निवडणूक घेण्यात आली. काही गाजावाजा न करता निवडणूक सोपस्कार पार पडलेला आहे. आज गावातीलच होतकरू तरुणांनी तयार केलेल्या भागीरथी प्रतिष्ठान कापडणे यांच्या वतीने माझा व रवींद्र पाटील यांचा सत्कार, छोटेखानी सत्कार आयोजित केलेला आहे. त्या ग्रामस्थांच्या वतीने गावातर्फे हा सत्कार आम्ही दोघंजण स्वीकारत असून सर्व गावाचे व ग्रामस्थांचे आम्ही दोघांतर्फे आभार व्यक्त करतो आणि पुढील आमच्या सोसायटीमार्फत शेतकऱ्यांच्या हिताचे जेही काही कार्य असेल ते आम्ही आमच्या माध्यमातून मार्गी लावण्याचे प्रयत्न करू.
हा भाऊसाहेब, तिकडे चाललो ना आता, गेले माझ्यासोबत. हो, आज जाईन जाऊन.
तसेच आमच्या सोसायटीच्या मार्फत शेतकरी हिताचे व सभासदांच्या हिताचे जेही काही मार्ग प्रश्न आमच्या माध्यमातून मार्गी लावण्यात येतील किंवा वरून शासकीय स्तरावर ज्याही काही योजना राबवता येतील ते आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवू, ही आपल्याला आज येथे ग्वाही देऊ इच्छितो.